हे आणलेले आहे मी अक्रोड. बघ बरं निशा, टेस्ट.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे निशाज लाईफ. तर मम्मी आलेली आहे फायनली. सगळ्यांना उत्सुकता लागली होती मम्मी कधी येईल, तर मम्मी आलेली आहे. आणि सगळ्यांच्या खूप कमेंट्स येत होत्या का मम्मी कशी गेली, कोणत्या टूरने गेली, तर तिकडचा खर्च वगैरे कसा लागला, तर मम्मी तुम्हाला सविस्तर सांगेल. मम्मी त्यांना सांग तू तुझा प्रवास कसा झाला?
माझा प्रवास एकदम छान झाला, सुखरूप झाला. वैष्णोदेवीला आम्ही एका साईडने घोड्यावर गेलो, एका साईडने पायी पायी आलो, तरी आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. एकदम छान झालं, काही त्रास झालेला नाही. आणि मेन म्हणजे आमच्या टूर्सचं नाव आहे कुबेर हॉलिडेज. ते आहे पुण्याचे टूर्स आणि आमच्या सरांचं नाव आहे सुनील निंबाळकर.
तर सगळ्यांना असं कदाचित वाटत असेल कसं, तर ते पुण्याचेच आहे. तर त्यांचा नंबर वगैरे तर काय आता मी शेअर नाही करू शकत.
कमेंट्समध्ये पण लोक विचारतात का तुम्हाला किती खर्च लागलेला आहे, काय आहे. तर बघा, मला 40,000 खर्च लागला आणि काय 10-5 हजार रुपये आपल्याला जे काही खर्च करण्यासाठी लागतात, काही प्रसाद घेण्याचं मानायचं, काही आपल्या टूर्समध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतो, तिथं गार्डनमध्ये फोटो वगैरे काढतो, तो वेगळा खर्च आपल्याला करावा लागतो. तर कोणी 10,000 नाही तर कोणी 5,000 नाही, तर ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे ते नेतात. तर मी सांगितलं तुम्हाला काय एवढा एवढा खर्च लागला आहे मला.
आणि मम्मीने मनसोक्त एन्जॉय केलेला आहे आणि सगळ्यांना खूप आवडले मम्मीचे ब्लॉग. मम्मीच्या ब्लॉगला इतका प्रतिसाद मिळाला आणि आम्हाला तुमचा सपोर्ट राहू द्या, माझ्यावर आशीर्वाद राहू द्या, ही खूप इच्छा आहे मनापासून. तर हां, आजचा विषय असा आहे, जे मम्मीने एवढं छान छान आता काश्मीरला जाऊन आली, जम्मू काश्मीरला जाऊन आली, 4-5 ठिकाणं जाऊन आली, तर मम्मीने तिकडनं खूप छान छान वस्तू आणलेल्या आहे. तर आपली एवढी छान यूट्यूब फॅमिली तयार झाली, तर मग आम्हाला असं वाटलं का थोडंफार शेअर करावं तुमच्याबरोबर. तर थोडंसं आणलंय, तर तुम्हाला दाखवते काय काय आणलंय मम्मीने, तर ते मम्मीच तुम्हाला छानपैकी दाखवेल. आम्ही दाखवतो आता काय काय आणलं मम्मी बस. तर एक एक वस्तू आपण आता दाखवते मी. तर हे मम्मी दाखवते आता, हा वॉच आहे, आता कळेल.
तर बघा, हे लाकडी या पद्धतीचं हे आहे घड्याळ. तर मी माझ्या रूममध्ये हॉलमध्ये लावण्यासाठी आणलेलं आहे. तर बघा, हे घड्याळ आहे
वाव,
आणि याला ही डिझाईन दिलेली आहे. ही डिझाईन मी ज्यावेळेस लावेल ना त्यावेळेस मी तुम्हाला वेगळा फोटो दाखवेल. तर बघा, ही 3 प्रकारचे हे आहेत. हे असं लावतात याला, पकडा.
तो पण पाना आहे त्यात.
हे पूर्ण तयार झालं, इतकं सुंदर वाटेल ना वॉलला. वा.
त्याचा फोटो आपण टाकूच लावल्यानंतर. तर बघा हे एक असं ते पूर्ण ज्यावेळेस आपण लावू ना त्यास इतकं सुंदर दिसतं ते.
आणि एक छोटं पान इथे. आणि हे जे आहे ना, हे पूर्ण असं लावलं का पूर्ण बघा एवढं दिलेलं आहे, त्याचे पार्ट दिलेले आहे सगळे वेगवेगळे. तर हे पूर्ण रेडी होऊन खूप छान दिसेल. तर हे मम्मी हे बघ काय,
तर बघा ही एक दुसरी वस्तू मी आणलेली.
अय्या किती गोड आहे.
तर बघा हे असं आहे, आमच्या घराला एकदम मॅच होतं हल्ला. यात बघा काजू, बदाम, काही बडीशोप, काही लव वगैरे असं ठेवतात ना, ते असं ठेवण्यासाठी मी हे आणलेलं आहे. तर बघा आमच्या इथं असं मार्क केलं बघा, किती सुंदर वाटतंय बघा.
आपण त्यात शोप, ड्राय फ्रुट्स वगैरे सगळं ठेवू शकतो.
हां, सगळं ठेवू शकतो आपण. आणि बघा असं प्ले हे केल्यानंतर किती सुंदर वाटतं.
सुंदर आहे हे पण. झालं फोल्ड केल्यावर. नेक्स्ट दाखवते. तर मम्मीने वाटतं बॅग्स आणलेलं आहे सगळ्यांसाठी. तर मम्मी
तर बघा या बॅग मी आणलेल्या आहे, दोन सेम आहे, त्या दोन विणबाई आहे. माझ्या एक मोठ्या मुलीची सासूबाई, एक लहान मुलीची सासूबाई आहे, त्यांच्यासाठी सेम आणलेले आहेत. आणि ह्या काय चार एक उरतील त्या काही म्हटलं माझ्या मैत्रिणी आहे, सिंगल बॅग आहे एका माणसाचं मस्त हे मशीनने केलेलं आहे.
कसं,
हे आपल्याला वाटतं हाताने केलेले, पण हे मशीनने केलेले तिथलं काम.
आणि हे बघा तिथलं एक वेगळंच आहे बघा पकडण्याचं, आणि हे काही खराब होण्याचं पण नाही. मस्त घातल्यावर छान वाटते, मस्त दिसेल. तर नेक्स्ट दाखवते.
बघा हा टॉप मी माझ्यासाठी आणलेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे मला कपड्यांची खूप हौस आहे आणि जिथं जिथं जाते मी तिथं तिथं माझ्यासाठी जे योग्य दिसलं ड्रेस, जे माझ्या जीवाला आवडलं ते मी ड्रेस आणतेच. तर मी हा काश्मीरी वर्कचा मला टॉप आणलेला आहे.
तर मम्मी असं दाखव. अय्या किती सुंदर आहे, मस्त. हे पण हँडवर्क आहे आणि किती सुंदर आहे बघा ना, त्याच्यावर डिझाईन किती छान केलेली आहे.
हे हँडवर्क केलेलं, त्यांनी हाताने केलेलं काम आहे हे.
हे बघ मस्त छान दिसेल. हे काय मम्मी?
हे यातनं मी बॅट आणलेली आहे, कारण तिथं ही बॅट ना तिथल्या इथं खूप मोठे मोठे कारखाने आहेत आणि तिथं ही बॅट प्रसिद्ध आहे. बॅट बॉल खूप लांबून लांबून लोक आणतात. तर त्यांचं वैशिष्ट्य असं आहे का इथनं बॅट खरेदीच केली पाहिजे. तर सगळ्या आमच्या टुरिस्ट लोकांनी ज्या नातांना काही काही स्वतः खेळायला त्या लोकांनी घेतलेली ही सीझन बॅट आहे. तर मी म्हटलं मला पण 3 नातू येतं एकत्र सुट्ट्यांमध्ये येतात तर तिघंही खेळतील, तर मी तिघांसाठी ही एक बॅट आणलेली आहे. त्याच्याबरोबर मी बॉल पण आणलेला आहे. हे बघा हा बॉल पण मी आणलेला आहे.
वेगळाच आहे.
तर म्हटलं आता चला आपण एवढ्या लांब गेलो आहो तर जावई लोकांना तरी पण काही पण पाहिजे ना. तर म्हटलं चला तिथली खासियत का थंडीचा प्रकार जास्त तिकडं असतो, त्याच्यामुळे म्हटलं त्यांना जॅकेट वगैरे आणू. एक लहान जावायला आणलं, एक मोठ्या जावायला आणलं. ते कलर त्यांना त्या चॉईसने ते घेतील, कसे घ्यायचे त्यांना ते आपल्या त्यांना जे आवडतील ते ते दोघं घेतील. बघा एक असा कलर आहे,
छान आहे, मस्त जॅकेट आहे. त्याची क्वालिटी बघा तुम्ही किती सुंदर आहे. त्याला टोपी पण अटॅच आहे, मस्त आहे. चैन वगैरे.
दोन कलर आहे ते, आतमधलं गरम येते.
असं उलन आहे आणि आतमधून गरम आहे बघा तुम्ही बघा, मस्त आहे चैन वगैरे. आणि दोन कलर आहे. आता जोही आवडेल दोघांना ठेवतील ते. छान आणलंय मम्मी. जवाई खुश.
जावाई खुश.
आणि मग मुलींना काय आणलं?
मुलींना पण स्वेटर आणले ना, असं थोडे का जावायंना आणायचं. तर बघा हे दोन स्वेटर सेम आणलेले. आता लहानीची चॉईस थोडी हे आणि हटके, आणि मोठीला कसंही दिलं ना तर ती घेत असते, ती काही असं राग नाही येत तिला का बा मला असंच का कलर आणला तसंच का कलर आणला.
हटके. <laughs>
तर बघा हे दोघींना दोन जॉकेट आणलेले आहे मी त्यांना.
हा, तर मी एक दाखवते उघडून. मला हे आवडलंय, हे छान आहे, मस्त आहे. आणि तिकडचं बघा, आणि खूप गरम असेल हे.
त्याच्यावर ही टोपी आणलेली तिला,
<laughs> आणि अजून एक टोपी आहे यावर.
ही एक टोपी याच्यावर.
<laughs> छान आहे मम्मी हे पण. Thank you mamma.
जावाई खुश, मुलीही खुश.
<laughs>
आणि बघा आम्ही वैष्णोदेवीला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस आम्हाला त्यांनी सांगितलं होतं का तिथं फार थंडी आहे, पण आम्ही असं उन्हाच्या वेळेस निघालो तर असं वाटतच नव्हतं आम्हाला का वरती थंडी वाजेल म्हणून. पण आम्ही कोणीच स्वेटर वगैरे घेतले नाही, का ना टोपी घेतली नाही, काहीच. फक्त पूर्ण ड्रेसवर आम्ही घोड्यावर बसलो आणि गेलो. ज्यावेळेस थोडं पुढे गेल्यानंतर 2-5 किलोमीटर गेल्यानंतर इतकी थंडी वाजायला लागली, इतका गारवा वाजायला लागला का मला असं वाटलं तर मी काय करू आता. दुकानं तिथं नाही, खूप थंडी वाजायची. माझी मैत्रीण म्हणजे रेखा तुला फार थंडी वाजते. म्हटलं नाही तर आम्ही पुढे गेल्यानंतर ना काहीतरी स्वेटर म्हणा हलकं वगैरे का काही मी घेईन. तर तिथं स्वेटर नव्हते. तर एका ठीक दुकानात स्वेटर होते, इतके कॉस्टली होती तर त्याला अजिबात अशी हे नाही आहे, व्यवस्थित नव्हते तरी 1800, 2000, 3000 अशी प्राईस सांगायचे. तर मी म्हटलं कमी याच्यामध्ये आपण चांगलं घेऊ. तर मी तिथं मग ही शाल घेतली, जेणेकरून आपल्या नाशिकला याला इथं 100ला येते तर ती तिथं आम्हाला 300ला मिळाली. पण तितक्याने माझी थंडी पूर्ण रात्रभर आवरल्या गेली.
पण छान आहे, इमर्जन्सी मम्मीला भेटली पटकन.
हां हां, कारण मला थंडीच्या अजिबात निघतच नाही, त्याच्यामुळे मग मी 300ची का होईना म्हटलं मग आपण घेऊ.
तर मम्मी हा,
तर बघा हा प्रसाद मी आणलेला आहे शेजारी पाजाऱ्यांना देण्यासाठी. आणि काही काही जर हा संपला तर म्हटलं हा सेपरेट आहे, त्यात सगळं काही आहे, धागा आहे, मग देवीचा फोटो आहे वगैरे, किसमिस आहे, हे अशा प्रकारची पॅकिंग आहे पूर्ण. म्हणजे अशी पॅकिंग दिले का संपून जाईल बा, टेन्शन नाही राहत.
आणि इझी पडेल मम्मीला पण पटकन द्यायला.
हां, इझी पडेल. आणि आमच्या जावयांकडं गाड्या आहेत, दोघांकडं 2 गाड्या आहेत. तर त्या गाड्यांना लावण्यासाठी देवीचं मी हे आणलेलं आहे, वैष्णोदेवीचं हे.
वैष्णोदेवीचं आहे. तर बघा हे बा किती सुंदर आहे.
दोघी जावयांना म्हटलं ते
यावर वैष्णोदेवीचा फोटो आहे मंदिराचा आहे बा.
हो
हे बा किती सुंदर आहे. आणि सेम दोन जवाईला सेम.
सेम आणलं दोघांना दोन.
छान आहे.
प्रसाद दिल्यानंतर एक एक डबी कुंकाची पण देणार मी त्यांना असे, म्हणजे 20-25 मी आणलेले आहे ते पण मी त्यांना देईल याच्यामधलं. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे तिथं काय वैशिष्ट्य काय तिथलं का केशर स्वस्त असतं तिथं, पण केशर स्वस्त वगैरे नाही, काही नाही. 1 ग्रॅम 300 रुपयाला मिळतं. तर मी हे 4-5 डबे आणलेले आहे 1-1 ग्रॅमच्या, ज्या महत्त्वाच्या याहीनबाई झाली, आमची वहिनी आहे, माझी मैत्रीण आहे, 2 मुली आहे, यांच्यासाठी 5-7 डबे मी आणलेले आहे. तर त्यांना म्हटलं एक एक देऊन टाकू.
तर हे बघा, तुम्हाला वाटत असेल तर मी हे पण जवळून दाखवते. आणि हे काशी.
आणि तिथलं वैशिष्ट्य असं आहे का काश्मीरचं का कावा चहा पिलीच पाहिजे तिथं गेल्यानंतर. तर आमच्या प्रत्येक लोकांनी एक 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 कावा चहा घेतली. तर मी 2 डबे आणलेले आहे. त्या डब्बीची किंमत आहे 600 रुपये. ते गरम पाणी करायचं आणि त्याच्यात तो टाकायचा आणि त्यात हा मसाला आणलेला आहे, हा मसालासुद्धा 400 रुपयाचा आहे. तर 2 डब्या मी या कावाच्या आणलेल्या आहे, त्यात हा मसाला टाकण्याचा आहे. हा आपल्या शरीरासाठी चांगला असतो आणि जे शुगर वगैरे ज्या लोकांना असतात त्यांच्यासाठी त्यांनी हा प्यायलाच पाहिजे. त्यासाठी मी हा म्हटलं तिथली आठवण म्हणून मी हा आणला. ते स्टिकर फार आवडतात याला लावण्यासाठी. आणि मी ज्यावेळेसही जाते प्रत्येक वेळेस आउट ऑफ जातेच मी नेहमी, तर मी तिकडनं तर आणतेच, माझ्या फ्रीजला फार आहे.
टॅग.
तरी पण मी आता या तिघांना मी 3 आणले, एक तिला आणले, एक मला आणले, एक यांना आणले. कारण एकाच ठिकाणचे असतात त्याच्यामुळे एक सेम दिसतात, त्याच्यामुळे जास्त आणून पण काही उपयोग नसतो. त्याच्यामुळे मी तिघींना आणलं 3. हे बघा काश्मीरचं दाखवलं आहे, हे काश्मीरचंच आहे पण ते कट याचं दाखवलेलं आहे.
हे बघ, हे आहे काश्मीरचं बघा, सुंदर. हे पण आहे तिथलंच, ॲपल शेपमध्ये आहे.
खूप हाऊस आहे माझ्या इथं आहे शोच्या वस्तू. पूर्वी माझ्याकडं मोठं शोकेस होतं, पण मी आता एकदम सिंपल ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मी थोड्याच वस्तू ठेवलेल्या आहे. तर हे शिकारा म्हणून आहे, म्हणजे यातच आम्ही बसलेलो होतो. तिथलं वैशिष्ट्य आहे, फक्त शोसाठी ठेवायचे. काश्मीर नाव आहे त्याच्यावरती. आणि आतमध्ये आम्ही इथं असं बसलेलो होतो ना, इथं तो नावाडे असतो, तो पाणी असं हे करत राहतो आणि आम्ही इथं बसलेलो असतो. ती एक आठवण म्हणून मी आणलेली आहे. याला शिकारा म्हणतात.
तर हे बघ, मी जवळून दाखवते. ती गोड आहे ना छोटीशी, मस्त आहे.
आणि हे देण्यासाठी किचन वगैरे आणलेले आहे माताजीचे.
दोन मुलींना मी हे चुडा आणलेला आहे देवीच्या तिथनं. का बघ या कधी पण ड्रेसवर वगैरे साड्यांवर वगैरे यूज करू शकता. आणि ही आठवण म्हणून हे मुलींसाठी का बा हे त्यांनी घातलंच पाहिजे. आपली आई गेली होती काश्मीरला वैष्णोदेवीला, तर त्यांनी तिकडून आणलेलं आहे आपल्याला, म्हणून ही आठवण म्हणून मी त्यांना दिली.
बघू मम्मी, मला कोणत्या हाताला येईल? हा येईल मला. छान आहे, मला आवडला. आणि मला हौस आहे, मी जास्त वेअर खूप करते ज्वेलरी, तर मला हौसच आहे अशी पण.
बघा लोक तिथं खूप अक्रोड घेतात, दुकानामध्ये इतकी महाग सांगतात आणि जे आउट ऑफ तर ते सगळे लोक म्हणतात हे नकली असतात, हे खराब असतात. पण दुकानांमध्ये 1600 ते 2000 रुपयापर्यंत हे का अक्रोड आहे. तर मी दुकानातमधूनच आणलेले आहे. हे बघा, हे दुकानांमध्ये कसं ते लोक गॅरंटी सांगतात, ते म्हणतात ते जे रोडवर विकतात ते खराब असतात, कुजलेले असतात, त्यातनं तेल वगैरे निघत नाही, हे आमचे चांगले असतात. तर बघा मी दुकानामधूनच आणलेले, आमचे जे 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 लोकांनी घेतले ते दुकानातूनच घेतलेले आहे. तर मी पण दुकानातूनच घेतलेले आहे, 1 किलो घेतले मी पण. तर हे मुलींना देईल थोडे थोडे.
तर हे बघा.
मला तर आवडत नाही, माझ्या घशाला प्रॉब्लेम होतो, कफ होतो मला, त्याच्यामुळे मी असं वस्तू खात नाही.
मस्त आहे हं. थोडं वेगळे पण, म्हणजे तिकडचे आहे म्हणून थोडं वेगळे.
छान आहे. हो हो. जे आजचे आखे होते ना त्यातनं हे निघतात, ते स्वस्त होते, ते 450 ते 500 रुपये किलो होते.
मस्त.
पण ते फोडायचे, एवढं वजन आणायचं, त्याच्यामुळे मग हे रेडी आणलेले परवडतात. कारण ते कोण फोडत बसेल, मध्ये खराब निघतात काय निघतात, आपल्याला त्यातलं काही कळत नाही. त्याच्यामुळे मग सगळ्या लोकांनी हे घेतले, तर मी पण हेच घेतले. तुम्हाला तर माहीत आहे आम्ही बऱ्हाणपूरचे लोक आहोत. आमचा भाग एमपीचा आहे, म्हणजे बाँड्री आहे आमची एमपीची. एमपी म्हणजे आम्ही खूप आतमध्ये नाही, फक्त बाँड्री आहे आमची. म्हणजे तिथनं आमच्या गावापासून 2 किलोमीटर अलीकडं आमचं गाव स्टार्ट होतं, त्याच्यापासून आमची एमपीची बाँड्री चालू होऊन जाते. त्यात सगळे आपले लोकंसुद्धा हिंदी बोलतात, मराठाही हिंदी बोलतात, आपले जेणेकरून लोक इथे सगळे हिंदीच बोलतात. तर बघा आमच्या गावाकडे ना असे वडे करतात, उडदाच्या डाळीचे वडे. काळी डाळ भिजत टाकतात 2 दिवस, रात्रभर काळी डाळ भिजत टाकतात, ती सकाळी धुतात, त्याच्या ते वरचे सगळे काळे फोतरं काढतात. नंतर मग धुतल्यानंतर ती एका चाळणीमध्ये ठेवतात. त्यात अद्रक, कोथिंबीर, जिरं, लसूण, लाल मिरच्या नाही तर कोणी वाळलेल्या मिरच्या, अशा सगळं एकत्र दळून आणि मग ती डाळ दळतात आणि ते मिक्स करतात आणि ते उन्हामध्ये प्लॅस्टिकवर टाकतात आणि मग एक दिवस वाळल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी उलटे करतात, मग 2 दिवस अजून वाळवतात, तेव्हा हे असे वडे झालेले आहेत. तर माझी जाऊबाई तिथं राहते, तर मी तिकडनं येताना त्यांनी थांबवलं तिथं आम्हाला. तर म्हणे ताई मी तुमच्यासाठी वडे बनवले. मग आम्ही आलो तर आम्हाला तिथं 7:30-7 वाजले होते बऱ्हाणपूरच्या स्टॉपवर. मग त्यांनी आमच्यासाठी 10-12 साध्या पोळ्या, पाटवड्याची भाजी, भात, कांदा आणि शेवाची सुकी भाजी आणि हे मला 1 किलोचे तिने ते बनवून दिले, ते सगळं काही आणलं. आणि ज्यावेळेस आम्ही खाल्ले ना ते पाटोड्याची भाजी, एवढा सगळा प्रकार, आमच्या गाडीतले जेवढे टूरचे लोक होते 10-12, आम्ही एका ग्रुपचे, इतके खुश झाले ते, बघ तुझ्या जाऊबाईंनी किती छान पाठवलं, आपलं मन किती तृप्त झालं, आपल्याकडनं त्यांना काहीतरी आपण गिफ्ट देऊ. तर त्यांनी त्यांना एक पेठाचा बॉक्स गिफ्ट केलेला आहे. ते पण खुश झाले आणि मी पण त्यांना फोन केला का बघा माझ्या मैत्रिणी जेवी काही आम्ही लोक आले ते खूप खूप खुश झालेले आहेत तुमच्यावरती, त्यांनी हे तुम्हाला बॉक्स दिला आहे.
आणि मम्मीच्या ज्या आहे, मम्मीच्या लहान देराणे आहे तर तिथेच राहतात, तर त्यांनी मम्मीसाठी एवढे करून ठेवले. किती छान बघा ना, बघा तुम्ही जवळून मस्त केले. उद्याची भाजी होईल,
याची रेसिपी मी तुम्हाला कशा प्रकारे बनवतात, पातळ बनवत नाही आणि कशा प्रकारे बनवतात, कशी बनवतात, कशाबरोबर खातात.
मस्त लागतोय. पापड आहे का ग?
ह्या बिबड्या आहेत, ह्या बिबड्या बघा तुम्ही अशा, याची पॅकिंग बघा किती छान आहे. हे 25-25 याची पॅकिंग आहे, थोडं ओलसर आहे त्याच्यामुळे असे पॅक बसलेले आहे. आणि ज्यामध्ये माझ्या मैत्रिणी बघा मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवलेले आहे माझ्या व्हिडिओमध्ये, त्यातली एक जी आहे त्यातली ते एक मी माझ्या ह्या बनवून आणलेले आहे. म्हणजे एक बिबडी ही 10 रुपयाला आहे, म्हणजे 1000 रुपयाला 100 आहे त्या, तर मी ह्या 100 घेतलेल्या आहे.
तर पॅकिंग बघा किती सुंदर करून दिली त्या मावशींनी.
पॅकिंग बघा, ही 25-25 बिबड्यांची पॅकिंग आहे. पूर्वी मी ज्यावेळेस आमच्या गावाला राहायची ते मी स्वतः घरी करायची, पाट्यावर मी ज्वारी 3 दिवस भिजत टाकून ती पाट्यावर वाटायची, मग तो घाटा शिजवायचा आणि मग त्या खाटेवर धोतर आतरायचं आणि त्या धोतरावर तो टाकायचा, नंतर वाळल्यानंतर पाणी शिपायचं, मग ते पाणी शिपल्यानंतर मग हे असे ओढून काढायचे. इतकी मेहनत आहे याला, आता माझ्याकडनं होत नाही आणि शहरामध्ये कोणी एवढं करत पण नाही, पण आणतच असते. आता आम्हाला नेहमीची सवय झालेली, थापड्या बिबड्या, तिकडचे पापड करुडे, आमच्या इकडं वड्यांना करुडे बोलतात. तर ह्या पद्धती मला तिकडच्या आहेत, आईवडिलांनी बघितलेल्या, आईवडिलांनी केलेल्या, आणि मी पण खेडेगावात राहिलेली, त्याच्यामुळं मी ह्या सगळ्या करते घरी, जेवढं माझ्याकडनं होते तेवढं करते आणि जे माझ्याकडनं होत नाही ते मी गावाकडनं मागून आणते. आणि आमचं सगळं
जे आता होत नाही त्या मम्मी काय एवढं होत नाही, पण मग थोडंफार गावाकडून आणलं आम्हाला देते थोडं थोडं नाही का. तर आता हे पापड आहे I think, तर हे मम्मी दाखवेल तुम्हाला कसले पापड आहे. टीव्ही तर खूप छान याच्यावर बघा. तर आता मम्मी सांगेल.
तर हे ना गव्हाचे चिकाचे पापड आहे, ही इतकी सुंदर लागतात तुम्हाला काय सांगून.
हां,
बघ याची पॅकिंग त्यांनी कशी केलेली, ही 10-10 12-12 याची पॅकिंग केली.
किती सुंदर पॅकिंग बिकिंग.
ह्या पण मी विकतच आणलेल्या आहे, घरी एवढे ॲडजस्ट होणारच नाही करणं, कारण याचा खूप चिकटपणा, याला मोकळी जागा लागते, आजूबाजूनी 2-3 जणी लागतात करायला, एक घाटा घेती, एक कर बनवती, एक टाकती, एक लगेच तिकडं दुसरीकडे, नाही तर गार झाल्यानंतर हे पानं होत नाही. त्याच्यामुळे हे पण मी विकत आणले, हे 200 आणले मी, ते 100 आणले.
आणि बघा किती सुंदर पॅकिंग केली त्या मावशींनी.
याला जर आपण खायचं म्हटलं का बा ओले ओले ज्यावेळेस काढतो ना आपण त्यावेळेस इतके सुंदर लागतात. तर मी काय करते, याला हे जे तुकडे झालेले आहे ना, मस्त पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये ते टाकायचे आणि टाकल्यानंतर आपण ज्यावेळेस कुरडायचा भोगा जसा करतो ना तसे थोडं भिजवायचे आणि काढायचे ते आणि थोडे कोरड्या कपडे टाकायचे, नंतर खायचे ओलसर, इतके सुंदर लागतात खायला, तुम्हाला काय सांगू. याची टेस्ट मी तुम्हाला दाखवेलच.
कुठून आणले किंवा त्यांचा नंबर, तर मम्मी ते जळगावला राहतात ना, त्या भुसावळला राहतात.
भुसावळला,
आता तिकडे एवढा लांब राहतात तर त्यांचा नंबर वगैरे काही सांगता नाही येणार, पण मग मम्मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करेल, त्यांना इच्छा असेल नंबर द्यायची तर आम्ही तुम्हाला नंबर देऊ शकू.
कारण तिथं आम्ही जात नाही, आम्ही दोघं चौघं मिळून आणतो ना त्यावेळेसच आम्ही आणतात, कारण याची खूप मेहनत आहे. गाड्यांमध्ये इतकी गर्दी असते, बॉक्स घ्यावा लागतो, तो पॅकिंग करायचा, एवढा लांबून इकडं आणायचा, 300-400 रुपये भाडं लागतं आणि वेळेवर नाही व्यवस्थित जागा भेटली ना तर अजून प्रॉब्लेम होतो. लग्नाचे टायमिंग असतं त्यावेळेस, ज्यावेळेस हे पापडं करतात त्यावेळेस लग्नाची सराई असते, त्यावेळेस खूप गर्दी असते गाड्यांना. खूप आम्हाला वैष्णोदेवीला गेलो तो आम्ही त्या स्टॉपवर थांबलो भुसावळच्या, म्हणून मला ते आणता आले. माझ्या दुसऱ्या मैत्रिणींनी पण आणलेले आहे आणि मी मागच्या वर्षी सुद्धा स्वतः जाऊन ते तिथनं घेऊन आली होती भुसावळला. म्हणजे हा तिथल्या लोकांना पेठे खूप आवडतात, इकडच्या बी लोकांना खूप पेठे आवडतात आणि इकडं आपल्या इकडं पेठा खूप महाग मिळतो, तिकडं कमी रेटमध्ये मिळतो. आपल्याकडे जवळजवळ 40 ते 45 रुपये पाव मिळतो आणि तिकडे 150 रुपये किलो मिळतो. आणि तिथे पॅकिंग अर्धा अर्धा किलोची असती, सुक्का वेगळा असतो आणि पाकाचा वेगळा असतो. तर मी सुक्का काही आणला नाही, मी पाकाचाच आणलेला आहे आणि किती प्रकारचा आणलेला आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा हा पेढा केशरचा आहे,
केशर, याचा फ्लेवर केशर आहे.
बदाम वगैरे लावलेला आहे.
हा पण छान आहे. हे प्रकार इथेच ठेवते म्हणजे दिसेल सगळ्यांना.
आणि ह्या पण केशरचा आहे बघा, बदाम लावलेला, किती सुंदर आहे. इतके आम्ही गाडीमध्येच 2-3 पाकिट खाऊन घेतले.
याचा
हा केशरचा आहे म्हणून पिवळा दिसतो.
केशरचा डार्क दिसेल. हा हा पण छान आहे.
हो, तर मी 10 बॉक्स आणले, प्रत्येकाला देऊ म्हटलं, कारण एक प्रत्येकाला आशा असती का काहीतरी मावशी वैष्णोदेवीला गेल्या तर आम्हाला प्रसाद तरी देतील. प्रसादच्या ऐवजी आपण एक एक दोन दोन पीस हे पण देऊ शकतो.
तर मम्मीने भरपूर बॉक्स आणले देण्यासाठी. हा एक याचा शेप बघा, हा वेगळाच आहे वाटतं. हा केशर आहे पण याची अशी साईज आहे ना, अशी लांब दिली आहे बघा. हे बघा वेगळाच आहे, छान आहे आपण. छान.
मी प्रत्येक कंट्रीमध्ये जाते, आउट ऑफ जाते, आपल्या इंडियात जाते, तेव्हा काही ना काही वस्तू मी प्रत्येकासाठी आणते, जावायसाठी, मुलींसाठी, जे बी काही माझे रिलेटिव्ह आहे त्यांच्यासाठी मी काही ना काही आणत असते. त्यांना पण माझं कौतुक वाटतं का मावशी गेल्यानंतर आम्हाला काही ना काही वस्तू, ही भेटवस्तू आणताच. मी आता जवळजवळ 16-17 कंट्री बी फिरलेली आहे, पण मी काही ना काही फुल फुलाची पाकळी तरी मी आणते आणि सगळ्या परिवाराला आम्ही देत असतो. तर बघा मी आता हे जेवढे आणलेले आहे सगळे आम्ही आजूबाजूवाल्यांना देऊ, मुलींना देऊ.
मम्मीने एवढं साहित्य सगळं आम्हाला आणलं आहे, छान छान वस्तू आणल्या आहे. मुलांना स्वेटर, यांना जॅकेट्स, आमच्या सासूबाईंना पण पर्स आणल्या. तर मम्मी नेहमी गेली की छान छान आम्हाला वस्तू आणते आणि ह्या आमच्या खूप आठवणीत राहतील. तर भरपूर जण आहे ना बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर आम्हाला सबस्क्राईब करा, आम्हाला असाच सपोर्ट करत राहा. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.